सलमान आणि शाहरुखमधील वैर एका इफ्तार पार्टीत संपलं. अशी हाय प्रोफाईल इफ्तार पार्टी मुंबईमध्ये दरवर्षी आयोजित केली जाते. या पार्टीत तुम्हाला बॉलिवूड स्टार्स आणि राजकीय नेत्यांशिवाय इतर कोणीच दिसणार नाही. या इफ्तार पार्टीचं निमंत्रण आलं की समजायचं तुम्ही मुंबईच्या दुनियेत मोठं नाव कमावलं. मग ती दुनिया बॉलिवूडची असो वा राजकारणाची, या पार्टीचं निमंत्रण मिळालं की कोणी नाही म्हणूच शकत नाही. आणि ही इफ्तार पार्टी ऑर्गनाईज करतात baba siddique. कालपासून baba siddique यांचं नाव माध्यमांवर चर्चेत आहे, पण ते आता इफ्तार पार्टीमुळे नाही तर काँग्रेस पक्ष सोडून राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चेमुळे. त्यामुळे baba siddique कोण आहेत, त्यांचा मुंबईच्या राजकारणात कसा दबदबा आहे, ते काँग्रेसमधून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात येणार असल्याच्या चर्चांना का उधाण आलंय? जर baba siddique आणि त्यांचे पुत्र zeeshan siddique Ajit Pawar गटात आले तर काँग्रेस आणि ठाकरे गटाचं काय नुकसान होऊ शकतं, या सर्व गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत योगेश कुंभार. पंचावन्न वर्षापासून काँग्रेसशी असलेलं नातं संपुष्टात आणत काही दिवसांपूर्वी काँग्रेसचे माजी केंद्रीय मंत्री मिलिंद देवरा यांनी शिंदे गटात प्रवेश केला. तेव्हापासून काँग्रेसची मुंबईतील ताकद संपल्यात जमा आहे. अशातच आता वांद्रे पश्चिमचे माजी आमदार baba siddique सुद्धा काँग्रेसची साथ सोडण्याच्या तयारीत असल्याची चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान काही वृत्तसंस्थांनी दिलेल्या माहितीनुसार उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांच्याशी baba siddique आणि त्यांचा मुलगा zeeshan siddique यांनी भेट घेतल्याची माहिती आहे. त्यामुळे बाबा सिद्दीकींच्या राष्ट्रवादीतील प्रवेशाची चिन्ह दिसत असल्याचं सर्वत्र सांगितलं जात आहे. सगळ्यात आधी baba siddique कोण आहेत हे जाणून घेऊ. baba siddique हे काँग्रेसमधील मोठे नेते. baba siddique यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात विद्यार्थी नेता म्हणून केली होती. बाबा पहिल्यांदाच मुंबई महापालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आले. पुढे वांद्रे पश्चिम मतदारसंघातून एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार आणि दोन हजार नऊ असे तीन टर्म baba siddique आमदार राहिले आहेत. मात्र दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार यांच्याकडून बाबांचा पराभव झाला होता. बाबा जियाउद्दीन सिद्दीकी मूळचे बिहारमधील पटना येथील आहेत, परंतु त्यांचे राजकीय क्षेत्र मुंबईच राहिलेलं आहे. वांद्रे परिसरात baba siddique यांचा चांगला दबदबा आहे. उदाहरण द्यायचं झालं तर बाबांच्या इफ्तार पार्टीला बॉलिवूडमधील अनेक स्टार्स हजेरी लावतात. या उलट सलमान खान आणि शाहरुख खान यांच्यामधील वैर देखील बाबांच्या मध्यस्थीनं दूर झाल्याचं बोललं जातं. तसंच दाऊदशी baba siddique यांचे वाद होते, कारण मुंबईतील जमिनीच्या तुकड्यावरून baba siddique आणि दाऊदचा जवळचा मानला जाणारा अहमद लंगडा याच्यात वाद झाला होता, ज्यात दाऊदने baba siddique यांना धमकी दिल्याची बातमी त्यावेळी वृत्तपत्रात प्रकाशित झाल्या होत्या. त्यावेळी दाऊदने baba siddique यांना फोन करून रामगोपाल वर्मा यांच्याशी बोलून तुमचा एक था एम एल ए असा चित्रपट बनवू अशी धमकी दिली होती. त्यानंतर baba siddique यांनी पोलीस तक्रार दाखल केली, ज्यानंतर त्यांच्या सुरक्षेत वाढ करण्यात आली अशी माहिती त्यावेळी वृत्तपत्रांनी दिली होती. आता baba siddique ज्या वांद्रे पश्चिम मतदारसंघात आमदार राहिलेत त्या मतदारसंघाचा इतिहास जाणून घेऊ. वांद्रे पश्चिम हा मतदारसंघ उच्चभ्रू वस्ती, फिल्म स्टार, सेलिब्रिटींचे आलिशान घरं यामुळे कायमच चर्चेत राहिला आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या माहितीनुसार या मतदारसंघात एकूण दोन लाख शहाऐंशी हजार सहाशे एकवीस मतदार आहेत. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार नऊ पर्यंत तीन टर्म आमदार राहिल्यानंतर baba siddique यांना दोन हजार चौदाला विधानसभा निवडणुकीत मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार यांनी सत्तावीस हजार मतांच्या फरकाने हरवले होते. त्यानंतर काँग्रेसने baba siddique यांना दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत उमेदवारी दिली नाही. त्याऐवजी आसिफ जकरिया यांना वांद्रे पश्चिममधून काँग्रेसकडून उमेदवारी देण्यात आली. पण बाबा सिद्दीकींचा दबदबा तिथे कायम आहे. तिथले स्थानिक नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते बाबा सिद्दीकींशी चांगले कनेक्टेड आहेत. त्यामुळेच काँग्रेसने दोन हजार एकोणीसला baba siddique यांचे पुत्र zeeshan siddique यांना वांद्रे पूर्व मतदारसंघातून उमेदवारी दिली, जिथे झिशान यांचा विजय झाला. त्याआधी दोन हजार चौदा मध्ये वांद्रे पूर्व मतदारसंघात शिवसेनेच्या प्रकाश सावंत उर्फ बाळा सावंत यांची सत्ता होती. पण दोन हजार पंधरा मध्ये बाळा सावंत यांचं निधन झालं. त्यावेळी या मतदारसंघात पोटनिवडणूक झाली, ज्यात सावंत यांच्या पत्नी तृप्ती सावंत यांना शिवसेनेने पोटनिवडणुकीत निवडून आणलं. मात्र दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत शिवसेनेने तृप्ती सावंत यांना उमेदवारी न देता विश्वनाथ महाडेश्वरांना उमेदवारी दिली, ज्यानंतर तृप्ती सावंत अपक्ष म्हणून लढल्या, ज्यात मतांचं विभाजन होऊन zeeshan siddique यांना फायदा झाला आणि ते विजयी झाले. पण आत्ताच्या राजकीय घडामोडीत राष्ट्रवादीतील प्रवेशाबद्दल baba siddique म्हणाले की सध्या तरी मी इतर पक्षात जाण्याचा कोणताच निर्णय घेतलेला नाही. जर काही घडत असेल तर मी अधिकृतरित्या सांगेन, मात्र राजकारणात काहीही होऊ शकतं अशी माहिती सूत्रांच्या हवाल्याने एका वृत्तसंस्थेने दिली आहे. पण समजा आता सिद्दीकी पिता पुत्र अजित पवार गटात आले तर त्याचा फायदा महायुतीला निश्चित होऊ शकतो, कारण त्यामुळे वांद्रेसारख्या ठिकाणी एक प्रस्थापित चेहरा महायुतीला मिळेल आणि त्या माध्यमातून वांद्रे पूर्व पश्चिम दोनही मतदारसंघातील वोट शेअर महायुतीला मिळेल, ज्याचा फायदा लोकसभा निवडणुकीत महायुतीला होऊ शकतो. तसंच zeeshan siddiqui यांच्या आमदारकीची पहिली टर्म असल्याने येत्या विधानसभा निवडणुकीत सीट टिकवून ठेवणं गरजेचं आहे. पण दुसरीकडे ठाकरे गटाचे अनिल परब यांनी या मतदारसंघातून आमदारकीची तयारी सुरू केल्याचं बोललं जातंय. त्यामुळे महायुतीतील घटक पक्ष असणाऱ्या अजित पवार गटात सहभागी झाल्याने सिद्दीकी यांचा देखील फायदा आहे. पण असं झालं तर याचा फटका सरळ सरळ काँग्रेसला आणि ठाकरे गटाला बसणार आहे. कारण एकीकडे ठाकरेंच्या संभाव्य उमेदवाराची महायुती कोंडी करेल आणि दुसरीकडे काँग्रेसच्या हातून मोक्याचा विधानसभा मतदारसंघ जाईल. मुळात राहुल गांधी यांचं मुंबईकडे होणारं दुर्लक्ष, त्यामुळे मुंबईत काँग्रेसकडे चांगला चेहरा नाही. तसंच नाना पटोलेंचे अधिकार काँग्रेस हायकमांडने काही दिवसांपूर्वीच काढून घेतले. त्याचबरोबर मुंबई काँग्रेसचे अध्यक्षा वर्षा गायकवाड यांची माजी मुंबई काँग्रेसचे भाई जगताप यांनी मुंबई काँग्रेसमध्ये एकी नसल्याचं विधान करत केलेली कानउघडणी या सर्वांमुळे काँग्रेस मुंबईतून नामशेष होण्याच्या वाटेवर आहे. तसंच baba siddique राष्ट्रवादीत आले तर बाबांच्या संपर्कातील नगरसेवकांच्या साथीनं महायुतीला मुंबई महापालिकेवर विजयाचा झेंडा फडकावता येईल. त्यामुळे baba siddique आणि zeeshan siddiqui Rashtrawadi Ajit Pawar गटात येतात का हे कळेलच, पण त्यामुळे ठाकरे गट आणि काँग्रेसला धक्का बसणार आहे हे नक्की. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद.